आता चौकार विसरा, षटकार मीच मारणार तोही व्याजासह, स्नेहल जगताप यांचा इशारा. लाडक्या बहिणींच्या पंधराशेपेक्षा महायुतीच्या प्रसिद्धीचा खर्च अधिक, डॉक्टर नितीन बानगुडे पाटील यांचं रोखठोक वक्तव्य. चौकार मारणारा चौकार मारणार असे या निवडणुकीत सातत्यानं सांगितलं जात आहे. मी स्नेहल जगताप यावेळी षटकार मारणार आहे आणि तोही व्याजासह मारणार असल्याचा इशारा महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार स्नेहल माणिक जगताप यांनी पोलादपूर येथील सभेप्रसंगी बोलताना प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार गोगावले यांना दिला आहे. यावेळी डॉक्टर बानगुडे पाटील यांनी महायुतीच्या योजनांच्या लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयांपेक्षा प्रसिद्धी व जाहिरातीवर जास्त खर्च करण्यात येत असल्यानं राज्यावर नऊशे कोटींचं कर्ज करून ठेवलं असून जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्यावर कर्जाचा बोजा आहे. असं असलं तरी हे सरकार काय कामाचं असा सवाल करून त्यांना हद्दपार केलंच पाहिजे असं आवाहनही मतदारांना केलं आहे. महाविकास आघाडीतर्फे स्नेहल माणिक जगताप यांच्या प्रचारार्थ पोलादपूर येथे डॉक्टर नितीन बानगुडे पाटील यांच्या सभेचं आयोजन चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी करण्यात आलं होतं. या सभेला मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी करत परिवर्तन अटळ असल्याचं दाखवून दिलं आहे. याप्रसंगी रायगड दक्षिण जिल्हा संपर्क प्रमुख नागेंद्र राठोड, जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख, सहकार संपर्क प्रमुख बाळकृष्ण राऊत, माजी सभापती दिलीप भागवत, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल नलावडे व मुरलीधर दरेकर, तसेच अपर्णा जाधव, माजी नगराध्यक्ष निलेश सुतार, मोहम्मद मुजावर, काँग्रेस अध्यक्ष बाळाराम मोरे, शेतकरी कामगार पक्ष चिटणीस वैभव चांदे, डॉक्टर स्वीटी गिरासे, अमोल भुवड, अमरदीप नगरकर, स्वप्नील भुवड, पोलादपूर तालुका प्रमुख अनिल मालुसरे व पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
तेवढे यांच्या कॉर्नर सभेला माणसं आहेत. पण एक लक्षात ठेवा, मुठभर मावळे घेऊनच महाराजांनी स्वराज्य घडवलं होतं, हे विसरून चालणार नाही. ज्याप्रमाणे कारगिलचं युद्ध झालं होतं तेव्हा पण तसंच होते, मुठभर देशवासी होते, पण त्याच्यावर मुठभर मावळे जेव्हा घेतले होते बरोबर, पण ते स्वराज्याचे एकनिष्ठ होते. आणि हे
नहीं कर सकता, रेगिस्तान का तूफान कोई रुका नहीं सकता और शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर के सिवाय सर किसी के सामने झुका नहीं कर सकता. त्या फुले शाहू आंबेडकरांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून आजच्या प्रचार सभेमध्ये आमचा या स्टेजवर.
महाड तालुक्यात एखादी तुम्ही शाळा बांधलीत का? एक कॉलेज सांगा, एक, दुसरं नाही. धरण पण एकच सांगायचं, दुसरं नाही, आवश्यकता नाही, दुसरं नाव घ्यायचं नाही, एक धरणाचं नाव घ्यायचं. हे मी पूर्ण केलं, विषय संपला, तुमचं उत्तर मान्य. एक शाळा, एक कॉलेज, एक प्रशासकीय इमारत.
असं एखादं विकासाचं काम, हा म्हणजे पोलादपूरवाल्यांना माहिती आहे, तो साकव बिकव काय काय भानगड आहे ती, चोरीला गेला होता. हा, असलं काय सांगू नका. जे विधायक काम केलंय असं एक काम उद्याच्या सभेमध्ये तुमच्या कुठल्याही वक्त्यांनी सांगायचं की हे विधायक काम या पंधरा वर्षामध्ये आम्ही करू शकलो, आम्ही ऐकायला पुन्हा तुमच्यासाठी म्हणून येऊ. तुम्ही सांगूच शकणार नाही. आणि उत्तर सभा याच्या प्रश्नांसाठी म्हणून आमच्याकडं विजयी सभा असेल ती सुद्धा आम्ही या ठिकाणी घेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो. दिदीला आमदार करत असताना तुम्हा सर्वांना विनंती करतो, आपण एक एक सूत्री कार्यक्रम तयार केलाय. रोजगार, शिक्षण, आरोग्य, दळणवळण या सगळ्या मुद्द्यांवरती इथून पुढे आपल्याला भविष्यात राजकारण करायचंय. पुढच्या पिढीचं भवितव्य घडवण्यासाठी आपल्याला राजकारण करायचंय, समाजकारण करायचंय, एवढीच विनंती करायला या ठिकाणी आलोय.
आपल्या शिवसेना पक्षप्रमुखांनी आपल्याला दिलेली हाक आणि त्या हाकेला जागलेला निष्ठावंत शिवसैनिक, कारण आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या सोबत गेली पंचवीस वर्ष कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना निष्ठेनं राहिलेला कार्यकर्ता, शिवसेना पक्षाच्या पक्षफुटीनंतर शिवसेना पक्षासोबत मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलेला कार्यकर्ता, एकनिष्ठ आणि अधिक एकनिष्ठ जर केलं तर मला वाटतं ते एकनिष्ठच होतं. परंतु आज समोर जर आपण पाहिलं तर त्यांची कुठल्याही प्रकारे जर व्याख्या आपण केली तर गद्दारीशिवाय त्यांची व्याख्या ही कुठली होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवण्याकरता.
न्यायालयाचे दरवाजे ठोकवले, आपल्याला न्याय मिळाला नाही. आज मात्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण जनतेच्या दरबारात आहोत, जनतेसमोर जात आहोत. या ठिकाणी जमलेल्या प्रत्येक शिवसैनिकाला माझी विनंती आहे, उद्धव साहेबांचा सन्मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी परत विराजमान करून करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकांनी येणारी विधानसभेची निवडणूक हे आपलं घरचं कार्य आहे असं समजून लढली पाहिजे, एवढीच विनंती करायला या ठिकाणी आम्ही सर्व नेतेगण या ठिकाणी आपल्या समोर आलेलो आहोत. साहेब, मी फारसं बोलणार नव्हतो, पण उद्या या ठिकाणी उत्तर सभा होणार आहे. याच मंडपात, याच ठिकाणी, याच वेळेवर उद्या आपण जे बोलू त्याच्यावरती उत्तरं द्यायची तयारी त्यांनी केलेली आहे. म्हणून मी प्रश्न घेऊन आलेलो आहे, उद्या या आणि या प्रश्नांचं उत्तर तुम्ही या ठिकाणी द्या.
तसं चित्र आहे, आपल्याला तेवीस तारखेला समजेलच. परंतु या मतदारसंघामध्ये अहो रस्ते, पाणी हे कोणी करतं? आमदार झाला म्हणजे त्याला निधी मिळतो शासनाचा, शासनाचा निधी मिळाला तो खर्च करावाच लागतो. त्यात मोठं एवढं काय? जसं आमच्या त्यांनी देशमुखांनी सांगितलं की एकही मोठं काम केलं नाही. या एम I D C मध्ये कित्येक लोक दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आहेत तरी अजून टेम्पररी काय ते थर्ड पार्टी फोर्थ पार्टी करतात. कायद्याप्रमाणे दोनशे चाळीस दिवस भरले की त्या कामगाराला परमनंट करावं लागतं. कायदा बिदा काही नाही, यांच्या मनाची मर्जी.
कसला विकास केलाय तुम्ही? काय नेमकं साधलं इथं? प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींचा मी शांतपणे विचार केला पाहिजे. या दुर्गम भागामध्ये मिनी एमआयडीसी होणार होती, झाली का? माणिकराव जगताप असताना त्यांनी धरण सुरू केलं, ऐंशी टक्के काम पूर्ण झालं, दुर्दैवानं त्यांचं निधन झालं, उरलेलं वीस टक्के धरणाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. हा तुमचा विकास आहे? कुठल्या दिशेला घेऊन निघालो आम्ही? जी महाड औद्योगिक वसाहत, विळे भागाड औद्योगिक वसाहत, सगळी कंत्राटी भरती तिथं, टक्केवारी कमिशन खोरीनी महाराष्ट्र दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आणून ठेवला गेले. काय मिळालं सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. आणि उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री पदावरून उतरले, महाराष्ट्रातला एक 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 उद्योग गुजरातला निघाला. म्हणजे तुम्हाला उद्धवजी मुख्यमंत्री पदी का नको होते? कारण तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला न्यायचे होते, म्हणून नको होते. की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे. महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. कोरोनाच्या कालखंडामध्ये जर उद्धवजी मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. त्यावेळी पाच सर्वेक्षणं झाली आणि देशातील पहिल्या पाच सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांमध्ये उद्धवजी ठाकरेंचं नाव कायम राहिलं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रात परकीय गुंतवणूक आली, उद्योग धंद्यांमध्ये वाढ झाली, बेरोजगारीत घट झाली, महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही अशी ग्वाही उद्धवजींनी दिली. महाराष्ट्र प्रगती पथाकडे निघाला. मग हे सगळं इतकं उत्तम चालू होतं, त्याच वेळी हे चाळीस गद्दार फुटले, पक्ष फुटला. ती रात्र अजून महाराष्ट्र विसरला नाही ज्या दिवशी उद्धवजी ठाकरेंनी वर्षा बंगला सोडला आणि ते मातोश्रीकडे निघाले. सगळा महाराष्ट्र हळहळत होता, अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. का, कशासाठी? ज्या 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 लोकांनी वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राला ज्यांनी महाराष्ट्र प्रगती पथावर नेला, त्या मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना सत्तेवरनं खाली उतरवलं ना, त्या साऱ्यांना सत्तेवरनं खाली उतरवणं हा शिवसैनिकांचा पहिला धर्म आहे.
त्याचबरोबर जाता जाता एवढंच मला बोलायचं आहे की संघर्ष हा शिवसैनिकांना नवीन नाही, संघर्ष हा शिवसैनिकांना नवीन नाही. संघर्ष काळात परिस्थिती जेवढी बिकट असते तेवढ्याच त्या संघर्षाने शिवसैनिक खंबीर आणि आक्रमक होते.
हा शिवसैनिकांचा इतिहास आहे आणि शिवसैनिकांच्या मनगटातली ताकद ही येत्या वीस तारखेला आपल्याला दाखवून द्यायची आहे. ना भूतो ना भविष्यती असा इतिहास घडवत असताना या क्रांतिकारी भूमीमधून, या मतदारसंघातून आता मशालच पेटेल यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊया. आदरणीय उद्धव साहेबांचे हात खऱ्या अर्थानं बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊयात. इतकंच याच्या या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला सगळ्यांना सांगते. आपण एकदा मला संधी द्या, आपल्या सगळ्यांनाच हेवा वाटेल असं काम माझ्या हातून निश्चितपणानं घडेल हा विश्वास. महिला भगिनींना सुद्धा कसं सक्षम करता येईल यासाठीचा माझं धोरण असणार आहे. रोजगार झाला, सगळ्यात महत्त्वाचा भेडसावणारा मुद्दा आज आपल्या मतदारसंघामध्ये आजही आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे आरोग्य. आरोग्य यंत्रणा आज इतकी कोलमडलेली पाहायला मिळते की प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल तर न बोललेलं बरं, पण जर का ट्रॉमा केअर सेंटर बद्दल जर का आता इथे बोलायला झालं तर मला असं वाटतं शब्दच कमी पडतील. या अशा पद्धतीची अवस्था या मतदारसंघामध्ये गेले पंधरा वर्षा वर्षापासून आपण सगळेजण सहन करत आलेलो आहोत. या सगळ्या गोष्टी भविष्य काळामध्ये आपल्याला सुध सुधारायच्या असताना आज जास्तीत जास्त अद्ययावत असा हॉस्पिटल या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं करता येईल ह्याच्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न राहील, हा निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना या माध्यमातून मी विश्वास देऊ इच्छितो. आज शैक्षणिक सुविधा सुद्धा या माध्यमातून अद्ययावत कशा होतील यासाठी ह्यासाठी सुद्धा आपल्याला भविष्य भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे. या अशा अनेक धोरणांना घेऊन ह्या ह्या निवडणुकीला मी सामोरं जात असताना विरोधकांकडून ज्या प्र चुकीच्या पद्धतीनं ज्या काही वल्गना होत आहेत त्याच्या निश्चितपणानं या ठिकाणी आपण बोलावं तितकं कमी आहे. काल झालेल्या त्यांच्या सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की स्नेहल जगताप ही प्रत्येक गावामध्ये जात आहे, प्रत्येक गावामध्ये जात असताना तिच्या आपण गाव ती ती गेल्यानंतर त्या गावामध्ये आपण प्रामुख्याने गेलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आणि लोकांना हे लोकांनी हे विचारलं पाहिजे की नेमकी तिने काम काय केलं. मला भविष्यामध्ये काय काम करायचं आहे त्यासाठीच तर मी ही निवडणूक लढते आहे, पण पंधरा वर्षात तुम्ही काय काम केलं हे आता जनता खऱ्या अर्थानं प्रत्येक गावामध्ये जाऊन विचारते आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.